573 तुम्ही जोडप्यांचे आतापर्यंत लग्न लावलेले आहेत. विविध जाती धर्माच्या जोडप्यांचे तुम्ही लग्न लावलेले आहेत. हे एवढा मोठा पसारा मांडायचा, ह्याचं नियोजन कशा पद्धतीने करता तुम्ही?
जवळपास सर कार्यक्रमाचं नियोजन आम्ही जवळपास 6 महिने अगोदरच याची तयारी पूर्ण चालू असते. विवाह सोहळ्याचं ज्यावेळेस आम्ही नियोजन करायचं होतं, पहिल्या वर्षी तर माझं वय पाहता ज्या वेळेला पहिला विवाह सोहळा आम्ही राबवण्याचं ठरवला त्यावेळेला माझं वय वर्ष 21च होतं. त्यावेळेला माझं लग्न पण झालेलं नव्हतं. त्यावेळेला आम्हाला प्रत्येक गावामध्ये जाऊन ही विवाह सोहळ्याची संकल्पना समजून सांगावं लागली. समजून सांगत असताना लोक म्हणत होते की तुझंच लग्न झालेलं नाही, एवढ्या वयाचा तू असताना तू लोकांचे लग्न काय लावून देणार.
नमस्कार, मी आता माजलगावमध्ये आहे, मंगलनाथ मैदानावर. आपण इथं या ठिकाणी पाहू शकतो, या मंगलनाथ मैदानावर हे भव्य दिव्य जे मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी परवा दिवशीपासून म्हणजे दिनांक 8 फेब्रुवारीपासून इथं भागवत कथेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा होणार आहे आणि या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये 14 तारखेपर्यंत म्हणजे 8 ते 14 या कालावधीमध्ये मध्य प्रदेशमधील अनन्याजी शर्मा या कथाकार आहेत, त्यांच्या सुश्राव्य वाणीतून भागवत कथेचं नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम होणार आहेत. हे जे नियोजन केलेलं आहे, हे नियोजन करणारे श्री बाळू ताकट जे रोशनपुरी या माजलगाव तालुक्यातील एका खेड्यातून आलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं हे नियोजन करण्यात आलेले आहे. या नियोजनाचं नेमकं कशा पद्धतीचं सर्व रूपरेषा आहे हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचे. आपल्यासोबत श्री बाळू ताकट सर आहेत, त्यांच्याकडूनच आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही रोशनपुरी हे तुमचं गाव आहे, रोशनपुरीसारख्या एका खेड्यातून आलेला आहे, तर माजलगावसारख्या एका मोठ्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या उपक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या सर्व उपक्रमाला आता 12 वर्ष पूर्ण होऊन हे 13वं वर्ष सुरू होते. माजलगावच नाही तर बीड जिल्ह्या आणि मराठवाड्यामध्ये तुमच्या या सर्व सामाजिक चळवळीची माहिती ही घराघरात पोचलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये याही वर्षी तुम्ही हे नियोजन केलेले आहे. तुमचा ग्रामीण भागातला प्रवास आणि शहरी भागातील एवढा मोठा कार्यक्रम, ह्या सर्व गोष्टी आपल्याला आज जाणून घ्यायच्या आहेत. सुरुवात आपण अशी करू की तुम्ही जे रोशनपुरी गावातून आलेला आहात, रोशनपुरी गाव, तुमचं घर, तुमचं कुटुंब, याच्या अगोदर आम्हाला माहिती जाणून घ्यायची. काय तुमचं कौटुंबिक जीवन आहे, काय तुमचं गाव आहे?
मी रोशनपुरी गावचा एक रहिवासी आहे सर. रोशनपुरी गावामधून आम्ही 2005 साली माजलगाव शहरामध्ये राहायला आलो.
राहायला आल्याच्या नंतर ज्यावेळेस मी तर शाळा वगैरे मी माझी जॉईन केली, त्या काळामध्ये जो माझा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये तयार झाला. मित्रपरिवाराच्या माध्यमातून ज्यावेळेस आमची एक सामाजिक संघटना कुठलं तरी आपण एक योगदान द्यायला पाहिजे, आपण जर जन्माला आलो तर लोकांप्रती आपलं काहीतरी देणं लागतं, अशा उद्देशातून आम्ही एक दिवशी बसून अशी एक बैठक ठरवली आणि मागच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याची स्थापना झाली. आणि त्या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन करण्याचं त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही ठरवलं आणि त्या अनुषंगाने आज 13 वर्ष अखंडितपणे हा कार्यक्रम आम्ही राबवतो.
रोशनपुरीमध्ये तुमचं जे कुटुंब आहे, काय कौटुंबिक जीवन आहे तुमचं, कसं म्हणजे घरचे कसे एकंदरीत माणसं, तुमचे आई वडील, तुमचे पत्नी, मुलं, कसा परिवार आहे?
माझ्या परिवारामध्ये आई वडील, माझ्या मिसेस, माझी एक मुलगी आहे आणि मी एकटाच, मला भाऊ वगैरे नाही. माझ्या 3 वर्षापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर आता माझ्या कुटुंबामध्ये 4 व्यक्ती राहतात आणि रोशनपुरी गाव जोडून आज 8 वर्ष पूर्ण झाले आम्ही माजलगाव शहरामध्ये राहायला आलो.
माजलगावमध्ये तुम्ही हा उपक्रम जो राबवता 13 वर्ष आता होत आहेत, पाठीमागचा एकंदरीत कसा अनुभव राहिला या सर्व सोहळ्याचा आणि या वर्षीचं नियोजनाची कशी सुरुवात केली?
ज्या वेळेला पहिला शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही सुरुवात केला त्यावेळेला असं काही मोठं नियोजन नव्हतं. त्यावेळेला फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढून जयंती साजरी करणं एवढाच उद्देश असायचा. सुरुवातीच्या काळामध्ये कधी ढोल, कधी वेगवेगळ्या प्रकारचे बँड असं लावून आम्ही कार्यक्रमाची सुरुवात केली. पण आपण समाजाप्रती जर जन्माला आलो तर आपलंही समाजाला काहीतरी देणं लागतं, अशा उद्देशाने कार्यक्रमाचं स्वरूप हे पुढे पुढे बदलत गेलं. एक दिवशी आम्ही पोपटराव पवार यांच्या भेटीसाठी मी गेलो होतो, तर ते म्हणले की छत्रपती शिवाजी महाराजांची नुसती मिरवणूक काढून उपयोग नाही, तर त्यांचे विचार आत्मसात करायला पाहिजे, त्यांच्यासारखं आपलं जीवन असलं पाहिजे. तर तुम्ही आयुष्यामध्ये असं काहीतरी करा की तुमच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाचं भलं झालं पाहिजे. त्या दिवशी मी तुमच्या कार्यक्रमाला येईल. त्या दिवशी त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्याची स्थापना केली आणि त्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आज 13व्या वर्षी 573 लोकांची लग्न या शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून पार पडली, ज्याच्यामध्ये मुस्लिम समाज, धनगर समाज, मराठा समाज, वंजारी समाज, भोई समाज, म्हणजे एकंदरीत हे कुठल्या एका जातीसाठी कार्यक्रम नसून सर्व जाती धर्मातील लोकांसाठी हा विवाह सोहळा आज 13 वर्ष झाला अखंडितपणे सुरू आहे, ज्याच्या माध्यमातून आज 573 लग्न पूर्ण झाली.
573 तुम्ही जोडप्यांचे आतापर्यंत लग्न लावलेले आहेत, विविध जाती धर्माच्या जोडप्यांचे तुम्ही लग्न लावलेले आहेत. हे एवढा मोठा पसारा मांडायचा, ह्याचं नियोजन कशा पद्धतीने करता तुम्ही?
जवळपास सर कार्यक्रमाचं नियोजन आम्ही जवळपास 6 महिने अगोदरच याची तयारी पूर्ण चालू असते.
विवाह सोहळ्याचं ज्यावेळेस आम्ही नियोजन करायचं होतं, पहिल्या वर्षी तर माझं वय पाहता ज्या वेळेला पहिला विवाह सोहळा आम्ही राबवण्याचं ठरवला त्यावेळेला माझं वय वर्ष 21च होतं. त्यावेळेला माझं लग्न पण झालेलं नव्हतं. त्यावेळेला आम्हाला प्रत्येक गावामध्ये जाऊन ही विवाह सोहळ्याची संकल्पना समजून सांगावं लागली. समजून सांगत असताना लोक म्हणत होते की तुझंच लग्न झालेलं नाही, एवढ्या वयाचा तू असताना तू लोकांचे लग्न काय लावून देणार. मग अशा वेळेला आम्ही ते लोकांना पूर्णपणे पटवून दाखवलं, आम्ही काय देणार, कशा पद्धतीत लग्न करणार, कशा पद्धतीचं आयोजन आहे. असं करत करत सांगत असताना पहिल्या वर्षी जवळपास मी 105 गावाची कॅम्पेनिंग केली आणि त्या कॅम्पेनिंगच्या दरम्यान 21 जोडप्यांची त्यावेळेला नाव नोंदणी झाली. आणि मला सांगायला आनंद पण वाटतं की आजपर्यंतच्या पहिल्या वर्षीच्या विवाह सोहळ्यामध्ये मूकबधीर जोडपंसुद्धा होतं, काही अपंग जोडपं होतं. अशा माध्यमातून पहिल्या वर्षी विवाह सोहळ्याची जी सुरुवात झाली, आज 21 पासून तो आकडा कधी 64 झाले तर कधी 54 झाले, कधी 51 झाले आणि आज 13 वर्षाकाठी आज त्या लग्नाचा आकडा 573 वर कधी जाऊन पोहोचला हे समजलं सुद्धा नाही.
आता याही वर्षी तुम्ही हे नियोजन केलेलं आहे. इथं उद्या म्हणजे परवा दिवशी इथं आपल्या अनन्याजी शर्मा ज्या मध्य प्रदेशमधून येणार आहेत, खूप नामांकित व्याख्याते आहेत, कथाकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही कथा ठेवल्यानंतर इथं खूप मोठी गर्दी होणार आहे. इथं हजारोच्या संख्येनं भाविक येणार आहेत. पेंडॉल खूप मोठा दिसतो. इथं कसं नियोजन राहणार आहे ह्या सर्व कथेचं?
सर, <clears throat> यावर्षी शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून एकंदरीत 12 दिवसाचा शिवजन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे, ज्याच्यामध्ये की आम्ही प्रत्येक वर्षी काहीतरी लोकांना नवीन हे करायचं अशा माध्यमातून या कार्यक्रमाची रूपरेषा आखली जाते. त्या रूपरेषा आखण्यामध्ये ह्या 2025च्या सालामध्ये इथं 7 दिवसीय भागवत कथा आहे. मध्य प्रदेशातील अनन्याजी शर्मा यांची 7 दिवसाची भागवत कथा आहे, ज्याचा की टाईम 2 ते 5 आहे. 8 तारखेला सकाळी माजलगावमधून 10 वाजता शोभायात्रेची सुरुवात आहे. शोभायात्रा झाल्याच्या नंतर या भागवत कथेची सांगताय सुरुवात होणार आहे, ज्याच्यामध्ये की इथं जवळपास 7 ते 8 हजार लोक ॲट अ टाईम इथं बसतील अशी मंडपची व्यवस्था केलेली आहे. जे कथे श्रोते येतील त्यांना पूर्ण यांना बसायला चेअरची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक दिवशी 25 कुटुंबाच्या हस्ते आरती होईल. भागवत कथा संपल्याच्या नंतर प्रत्येकांना महाप्रसादाचं वाटप होईल. असं एकूण 7 दिवसाचे भागवत कथेचं नियोजन आहे. 7 दिवसाची भागवत कथा झाल्याच्या नंतर 3 दिवसीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन आहे. 3 दिवसीय कीर्तन महोत्सव संपल्याच्या नंतर खास माजलगावकरांसाठी तिरुमाला तिरुपती देवस्थानम येथून 3 दिवसीय श्रीनिवास कल्याण महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या श्रीनिवास कल्याण महोत्सवाच्या काळामध्ये जवळपास 1100 जोडप्यांच्या हाताने ती बालाजीची पूजा आपण इथं करून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये की लास्टच्या दिवशी सगळ्यात मोठी अनुभूती म्हणजे भगवान व्यंकटेश्वराचं भूदेवी व स्वामी व्यंकटेश्वरांचं लग्न सोहळा इथं पार पडणार आहे. त्याच्यानंतर सामुदायिक विवाह सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे असा कार्यक्रम एकंदरीत यावर्षी आयोजन केलेलं आहे.
यामध्ये तुम्ही सांगितलं की इथे कीर्तन सुद्धा होणार आहेत, कीर्तन महोत्सव होणार आहे. किती तारखेपासून किती तारखेपर्यंत कीर्तन महोत्सव होणार आहे आणि कोणकोणत्या महाराजांना तुम्ही निमंत्रित केलेले?
<clears throat> दिनांक 14/2/2025 ते 16/2/2025 पर्यंत कीर्तन महोत्सवाचं आयोजन आहे, ज्याच्यामध्ये की 14 तारखेला हबप जवळपास भोजेकर महाराज बुलढाणा येथील विनोदाचार्य त्यांची पहिल्या दिवशी कीर्तन सेवा होणार आहे. दुसऱ्या दिवशी हबप बाळू महाराज गिरगावकर यांची कीर्तन सेवा होणार आहे आणि जवळ 16 तारखेला हबप प्रकाश महाराज साठे यांचं हरिकीर्तन होणार आहे.
या पद्धतीने कीर्तनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही सांगितलं की म्हणजे 16, 17, 18 आणि 19 तारखेला या सर्व सोहळ्याची सांगता होणार आहे. 19 तारखेला शिवजयंती आहे. शिवजयंतीचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेले आहे?
यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्मोत्सवाचं नियोजन हे तिरुमला तिरुपती बालाजी येथील पूर्ण थीम घेतलेली आहे. जसं की तिरुपती बालाजीमध्ये बालाजीची पालखी निघल्या जाते, त्या पालखीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये की तिरुपती येथील 16 ब्राह्मण सहभागी होणार आहेत. त्याच्यामध्ये की आम्ही ट्रॅडिशनल ड्रेस, पांढरा शर्ट आणि लुंगी असा आम्ही ठेवलेला आहे. ती बालाजीची पालखी, बालाजीचंच वाद्य आणि बालाजीची मिरवणूक, ज्याच्यामध्ये 12 फुटी उंच एक हनुमानाचा देखावा आणलेला आहे. पाठीमागं तिरुपती देवस्थानमचा एक देखावा राहील, छत्रपती शिवाजी महाराजावरती एक देखावा राहील आणि बँड पथकासह आणि मागे जे लग्न सोहळ्यामध्ये जे काही विवाह सोहळ्याच्या नोंदी झालेले ते पूर्ण नवरदेव नवरीची वरात पाठीमागे असेल असं छत्रपती शिवरायांची मिरवणूक ही मंडपस्थळी पोहोचल्याच्या नंतर भगवान व्यंकटेश्वराचा लग्न सोहळा सुरुवातीला पार पडेल, त्याच्यानंतर सामुदायिक विवाह सोहळा आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल.
किती लोकांनी नोंदणी केल्यात इथं विवाह या वर्षी आणि त्या या वर्षीच्या विवाह सोहळ्याचं नियोजन कसं केलं?
आज रोजी जवळपास 17 जोडप्याची नोंद झालेली आहे, ज्याच्यामध्ये की मुस्लिम समाज आहे, भोई समाज आहे, मराठा समाज आहे, धनगर समाज आहे. एवढ्या जोडप्यांची आज रोजी इथं नोंद झालेली आहे. दिनांक 10 फेब्रुवारीपर्यंत विवाह सोहळ्याची नाव नोंदणी आपली सुरू आहे. 10 फेब्रुवारीपर्यंत <clears throat> जो बी काही विवाह सोहळ्याच्या नोंदी होतील त्या पूर्ण नोंदी 10 तारखेला स्टॉप करून जे जे बी नोंदी 25 होतील, 30 होतील, 31 होतील, त्या सगळ्या लोकांचं इथं लग्न सोहळा आयोजित केला जाईल.
ह्या सर्व सोहळ्यासाठी माजलगाव नगरीमधून आपल्याला जे काही योगदान आहे, मग ते एवढा मोठा कार्यक्रम राबविण्यासाठी जी यंत्रणा आहे, जे कार्यकर्ते आहेत, ही टीम कशा पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे?
सर, या कार्यक्रमासाठी प्रत्येकजण हे स्वतःहून श्रमदानासाठी तयार असतो. कार्यक्रम ज्या वेळेला जवळ येतो त्यावेळेला प्रत्येकाला एक नियोजन विभागून दिलं जातं. कोणी नवरदेव नवरीचं मेकअपचं हे सांभाळलं जातं, तर कोणी पसारा कशा स्वरूपात देणार ते सांभाळण्यात जातो, तर कोणी जेवणाची व्यवस्था आहे ती वेगळ्या पद्धतीमध्ये सांभाळतो, मिरवणुकीसाठी एक वेगळा वर्ग असतो. अशा माध्यमातून सगळं टीमवर्कच्या माध्यमातून हे काम पार पाडलं जातं.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता विचारायचा आहे. आता हे एवढं पसारा सगळं ऐकले, एवढं स्टेज पाहिले, इथं पंखे लावलेले आहेत, खुर्च्या टाकणार तुम्ही आलेल्या लोकांना बसायला, रोज अन्नदान होणार आहे, भव्य मिरवणूक होणार आहे. हे एकंदरीत पाहिलं तर हा खर्च खूप मोठा दिसतोय.
आणि ह्या सर्व खर्चाचे नियोजन नेमकं कसं केलंय, कुठून केलंय?
सर, खर्चाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर आयुष्यामध्ये आपण जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाला असं वाटतं की आयुष्यात आपण काहीतरी करायला पाहिजे. तसं मी माझ्या आयुष्यामध्ये माझे वडील वारल्याच्या नंतर मी काही गोष्टी स्वतःला ठरवून घेतलेल्या आहेत की आपण आयुष्यात जन्माला आलो ते फक्त लीजच्या माध्यमातून, कायमस्वरूपी असं जगामध्ये काहीच नाही. मग आपण जे आयुष्यामध्ये काम करताना जे आपण कमवतो त्या कमवलेल्या हिस्स्यातून एक चाराने का होईना हिस्सा आपण हे योगदानाप्रती लोकांप्रती द्यायला पाहिजे. अशा माध्यमातून विचार करून मी माझ्या कमाईच्या माध्यमातून जोही काही मला मिळतो त्याचा एक तृतीयांशपैकी एक चतकोर हिस्सा मी माझ्या ह्या समाजकार्यामध्ये मी खर्च करत असतो.
साधारण किती खर्च येऊ शकतो ह्या सगळ्या याला? म्हणजे इथून मागचा अनुभव जर लक्षात घेतला आणि सध्याची महागाई लक्षात घेतली तर साधारण तुम्ही काढलेले का अंदाजपत्र कसं आहे?
सर, एक टेंटेटिव्ह पूर्ण कार्यक्रमाचं जर बजेट लावलं तर एक 60 ते 70 लाख रुपयाच्या अप्रॉक्स हे कार्यक्रमाचं पूर्ण बजेट जातं. त्यामध्ये विवाह सोहळा आला आणि बाकी पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन आलं. त्यामध्ये आपण एका जोडप्याला जवळपास 2 लाख रुपयाची मदत करतो. त्यामध्ये आपण एवढंच नाही तर त्यांना संसार उपयोगी वस्तू, कपडे, सोनं, लत्ता एवढंच न देता प्रत्येक जोडप्याचा 5 लाख रुपयाचा आपण इन्शुरन्स सुद्धा या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून उतरवत असतो.
बघा, हे होते बाळू ताकट. आपण पाहिलं की एकीकडं आजचा जमाना, आजचं एकंदरीत वातावरण, जीवन स्वार्थी जमान्यामध्ये लोक एकमेकाचे मुंडके तोडून पैसे कमवण्याच्या मागं लागलेले आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये समाजाचं काहीतरी देणं आहे. आपल्या कमाईचा चौथा हिस्सा आपण समाजसेवेसाठी खर्च केला पाहिजे आणि जनहिताचे कामं केले पाहिजेत. त्यातून जे समाधान मिळणार आहे हे समाधान दुसऱ्या कोणत्याही गोष्टीपेक्षा मोठं आहे हे कळालं एका 34, साधारण मला वाटतं 33-34 वर्ष वय असणारे बाळू ताकट यांना कळाले. हे सर्वांना जर कळालं तर समाजातील ज्या काही सर्वसामान्य लोक आहेत यांचे प्रश्न सुटतील. आज त्यांनी अनेक मुला मुलींचे लग्न या ठिकाणी लावून देण्याचा निर्णय घेतला. मागे 13 वर्षापासून ते हे काम करतात. 2 लाख रुपयाची आर्थिक मदत जवळपास त्या लग्न त्या जोडप्यांना होते. एवढंच नाही तर त्यांचा विमा सुद्धा उतरून घेण्याचं काम ते करतात. असं सामाजिक काम करण्याचं भान हे त्यांनी कायम ठेवलेलं आहे. नक्कीच त्यांची ही जी काही पुण्याई आहे ही पुण्याई या माजलगाव आणि बीड जिल्ह्यातील जे काही गोरगरीब लोक आहेत, सर्व धर्म जातीचे लोक आहेत, त्यांच्यासाठी उपयोगाला पडत आहे. असा उपक्रम जर कमाई करणाऱ्या, पैसे कमवणाऱ्या आणि आपल्या पैशाचा सदुपयोग करायची इच्छा असणाऱ्या लोकांनी जर केला तर नक्कीच या समाजातील अडचणीत असलेल्या लोकांना खूप मोठी मदत होईल. बाहेरून जे भाविक येणार आहेत ह्यांचं इथलं नियोजन कसं राहणार आहे आणि त्यांना इथून मध्ये प्रवेश करतानाच इथं काय नियोजन केलं तुम्ही?
सर, इकडच्या साईडला माजलगावकर पूर्ण मंडपच्या मध्ये एंट्री करतील. एंट्री केल्याच्या नंतर आपण इथं एक ध्वजस्तंभ उभारलेला आहे. त्या सुरुवातीला ध्वजस्तंभावरती भव्य झेंड्याचं ध्वज फडकवण्यात येणार, जी भागवत कथा सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या साईडला गोशाळा घेतली आहे. इकडं गोशाळेचं नियोजन केलेलं आहे. आपण इथं गायी वगैरे पूर्ण बांधून इथं एक प्रदक्षिणा मारण्यासाठी आलेल्या भाविकांना प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा करणार आहोत. आणि त्यानंतर इथून मंडपमध्ये इथं समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा अश्वारूढ घोड्यावर बसल्यांचा पुतळा येईल इथं आणि इथून मंडपमध्ये जाण्यासाठी एंट्री होईल.
एक प्रश्न आपला राहिला होता विचारायचा की हे जे सर्व सामाजिक कार्य तुम्ही हातात घेतलेलं आहे, एवढा खर्च करायला लागलेला आहे, ह्याचं नेमकं तुमचं काही राजकीय धोरण आहे का? तुमच्याकडे काही राजकीय पद आहे का? ह्याचा काही उद्देश काय आहे का तुमचा वेगळा?
नाही सर, मी कुठल्या राजकीय पक्षाचा कुठला पदाधिकारी वगैरे असं काही नाही आहे. फक्त सामाजिक करणं एवढाच मोटिव्ह माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि हे सामाजिक कार्य झाल्याच्या नंतर आपल्या कामाला लगेच लागणं याच्या पलीकडे माझा कुठलाही राजकीय धोरण किंवा असं वेगळं काही स्वरूप नाही आहे माझ्याकडे.
आपल्यासोबत सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे आणि शेतकरी चळवळीतील शेतकऱ्यांचे नेते जगदीश काका फरतडे आहेत. काका हे बाळू ताकट यांचे मित्र आहेत आणि बाळू ताकट यांचं काम पाहून तेही प्रभावित झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची प्रतिक्रिया ही आपल्याला घेणं ही अत्यंत महत्त्वाची वाटली. काका, तुम्ही ताकट यांच्या या उपक्रमाच्या ठिकाणी आहात. इथं हे एकंदरीत हा उपक्रम, त्यांचं 13 वर्षाचं काम, त्यांचं ही वाटचाल, हे सगळं पाहता आपली काय प्रतिक्रिया असेल त्यांच्याविषयी?
गावगाव सप्ते होतात, गावगाव संप्रदायाचे कार्यक्रम होतात, त्यामधून मोठ्या प्रमाणावरती समाजात प्रबोधनाचं काम केलं जातं. परंतु काही ठिकाणी प्रभाव पडतो, काही ठिकाणी प्रभाव पडत नाही. सर्व समाज प्रबोधन करत असताना महाराज लोक असतील, संप्रदाय हेच सांगत राहतो की आपल्याला सोबत काही घेऊन आलेलो नाही, सोबत काही घेऊन जाता येणार नाही. परंतु ते कोणाला कळाले नाही कळाले मला माहीत नाही, परंतु सामाजिक कार्यात काम करत असताना पैसे कमवल्यानंतर काय केलं पाहिजे हे मात्र बाळासाहेब ताकट यांना कळालेलं आहे. त्यांना माहिती आहे की जीवन क्षणभंगूर आहे आणि त्यामुळे या जीवनामध्ये सोबत तर काही घेऊन जायचं नाही. अनेक जीवन प्रफुल्लित कसे करता येतील, अनेक संसार कसे उभा करता येतील, त्या प्रेरणेतून त्यांना जो प्रसंग पोपटराव पवार यांच्याकडे गेल्यावरती जो त्यांनी अनुभवला आणि त्यांनी आत्मचिंतन केल्यानंतर करण्याचा निर्णय घेतला. आम्ही शेतकरी चळवळीत काम करत असताना लोक आमच्यावर आरोप करतात किंवा आम्हालाही आम्ही काही नाकारत नाही की कुठंतरी उभा राहायचं असतं, कुठंतरी निवडणूक लढायची असते, किंवा आज जरी म्हणत नसलो तरी लढणार असो संधी आल्यानंतर. परंतु आज तागायत 13 वर्ष झाले, अनेक निवडणुका येऊन गेल्या, निघून गेल्या, परंतु बाळासाहेब ताकट काय कुठल्या निवडणुकीसाठी उभा राहण्यासाठी हे करतायत असं मला दिसलं नाही. परंतु निवडणुकीसाठी जरी केलं असलं तरी ते गैर आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु लोकांमध्ये जी भावना असते की बाबा हे काहीतरी आता उभा राहण्यासाठीच चाललंय, परंतु असं काही नाहीये. तुम्ही जर जिल्ह्याबाहेरचा किंवा मतदारसंघाच्या बाहेरचं देखील एखाद्या जोडप्याला मदत पाहिजे असेल आणि त्यांनी ह्यांच्याकडे नोंदणी केली तर ते त्यांचंही सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न लावतात. तुम्ही बीडचे आहात किंवा तुम्ही नगरचे आहात किंवा तुम्ही परळीचे आहात आणि म्हणून तुम्हाला बाकीच्यांना 2 लाखाच्या वस्तू आणि तुम्हाला 20,000च्या वस्तू, असा भेदभाव इथं नाही. किंवा तुम्ही कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत असं नाही. त्यामुळे हे बाउंड्रीलेस आहे, याला कुठल्याही सीमा नाहीत की तुम्ही ह्याच गावचे असले पाहिजे, क्रायटेरिया असले पाहिजे. तुम्ही पती पत्नी होऊ शकत असाल, तुमच्या दोन्ही फॅमिली तयार आहात, तुमची परिस्थिती नाही, परिस्थिती असली तरी ते विचारत नाही. तुमची जर इच्छा असेल इथं लग्न करायची तर ते या ठिकाणी त्यांना सामील करून घेतात. आणि लग्न कसं, एखादा कुटुंब करून करून किती खर्च करेल, मध्यमवर्गीय असेल, शेतकरी असेल, किती खर्च करणार? शेअर्ड इकॉनॉमी आणि म्युच्युअल बॉन्डिंग जे असते त्यामध्ये काय आहे, आपण काय म्हणतो, पब्लिक ट्रान्सपोर्ट वाढला पाहिजे. एवढ्या सगळ्या गाड्या घेण्याच्या ऐवजी एका ST, एका बसमध्ये, रेल्वेमध्ये प्रवास करा, देशाचे पैसे वाचतील किंवा सोबत प्रवास होईल. त्याप्रमाणे अनेक आपण वेगवेगळे लग्न करतो, आपल्या आपल्या हौसा नवसा करतो, करोडो रुपये खर्च करतो, परंतु तुम्ही असा सोहळा करू शकणार का? माजलगाव तालुक्यामध्ये आजपर्यंत 13 वर्षात यांनी जे सोहळे केले ते कोणाच्याच लग्नात झाले नाही. असे सगळे लग्न सोहळे जे इथं सामूहिक विवाह सोहळा होणार आहे त्या प्रत्येकाच्या सोहळ्यामध्ये हा एवढा मोठा आयुष्यामध्ये क्षण येणं ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि तो क्षण कोणामुळे येत असेल तर बाळासाहेब ताकट आणि त्यांचे जे सहकारी जे इथं राबतायत या सगळ्यांमुळे येतोय. त्यामुळे हाऊस नऊस करायची असेल तर मी तर म्हणतो आमच्यासारख्याला मोह व्हायला आता करावं का काय परत, पण आता परत परत लग्न करता येत नाही, पॉलिगामी आपल्याकडं हे नाही आणि आमची इच्छाही नाही. परंतु असा सोहळा दैदिप्यमान असा सोहळा, डोळ्याचे पारणं फेटणारा सोहळा मागच्या वर्षी आम्ही पाहिलं होतं, आलो होतो. थोडंसं मनात शल्य याच गोष्टीचं आहे की पाहिजे तसं योगदान आम्ही याच्यामध्ये देऊ शकलो नाही वेळेअभावी अन्य कारणाने. परंतु हे जे आहे हे फक्त लग्न होत आहेत, सोहळा होत आहेत, चांगला भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे एवढंच घेण्यासारखं नाही. अनेक तरुणांनी इथं भेटी दिल्या पाहिजे, बाळासाहेब ताकट यांचा नंबर घेतला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे की बाबा नेमकं तुम्ही हे कसं करताय, आम्हाला करोडोंचं नसेल करतायत तर आम्ही दुसरं काही करू शकतो का?
किंवा फक्त फेसबुकवरच लिहायचं आणि फेसबुकवरच बोलायचं, फेसबुकवरच शिव्या द्यायच्या, फेसबुकवरच कौतुक करायचं, एवढ्या पुरती ही दुनिया मर्यादित राहते की काय असं वाटत असताना अशा प्रकारचे एक युवकांमध्ये प्रेरणा निर्माण करणारा अवलिया आपल्या भागात आहे. पण ठीक आहे, जवळ असल्यानंतर फारसं त्याचं महत्त्व कोणाला नसतं, परंतु ते महत्त्व आम्हाला कळालेलं आहे आणि ते ओळखलेलं आहे. आम्ही आमच्या परीने योगदान देतो जनतेला, किंवा जे काही भाविक भक्त आहेत, लाभार्थी आहेत, किंवा ज्यांना कुणाला डोळ्याचं पारणं फेडायचंय, अध्यात्माचे वारकरी आहेत किंवा मानकरी आहेत, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की लग्न सोहळ्याला उपस्थित राहा. तत्पूर्वी आपण इथून तिरुमला ते तिरुपती देवस्थानाला जातो, तिथलीच टीम इथे येते. प्रत्येकाला बालाजी घडत नाही, परंतु 3 दिवसाचा बालाजी देवस्थानचा कार्यक्रम इथं होतोय, तो कार्यक्रम पाहायला या. प्रकाश महाराज साठे, गिरी महाराज अशी मान्यवर मंडळी 3 दिवसाच्या कीर्तन महोत्सवाला या ठिकाणी येते, त्यांचं कीर्तन ऐकायला या. आणि महाराजांचं जीवनचरित्र डॉल्बी वाजवून नाच गाणं करून ह्याला फाटा देत, आणि त्याचं प्रमाण काय असेल तर माजलगावची जनता वेगवेगळ्या जयंत्या साजरा करत नाही आता अनेक वर्ष झाली. या अशा प्रकारच्या जयंत्यामध्ये आणि सर्व पक्षीय नेते सुद्धा त्यांनी नेत्यांनी जनतेनं हे मान्य केलं की बाळासाहेब करतोय ना तर काहीतरी चांगलं करतोय, आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे एक प्रमाणपत्र आहे. त्यामुळे मतदारसंघातील लोक असतील, मतदारसंघाच्या बाहेरचे असतील, बीड जिल्ह्यातील असतील, जे कोणीही ऐकत असाल, आपला व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचत असेल, त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढली पाहिजे. असेच कार्यक्रम बघायला जर जनसंख्या वाढली तर एक ना एक दिवस अनेक बाळासाहेब ताकट इथं निर्माण होतील आणि आपापल्या क्षेत्रामध्ये जाऊन अशा प्रकारचे अनेक विविध उपक्रम करतील, एवढा मला विश्वास आहे.
एकच अजून प्रश्न आहे की अनेक बाळासाहेब ताकट तयार होतील असं तुम्ही सांगितलं. समाजामध्ये बाळासाहेब ताकट सारखे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे, परंतु ते या पद्धतीनं सामाजिक सेवेमध्ये खर्च करताना दिसत नाहीत. तर अशा लोकांसाठी काय तुमची भावना सर?
कसं आहे, प्रश्न खूप अडचणीचा आहे. प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत की आदरणीय माजी आमदार मोहन काका सोळंके कायमच म्हणत असतात, आहेरे वर्गाने नाहिरे वर्गाला दिलं पाहिजे वगैरे ते, परंतु त्या आहेरे वर्गाला कायम असं वाटत राहतं की आपणच नाहिरे वर्ग होतो का काय. पण त्यांना जोपर्यंत दृष्टांत मिळत नाही, सामान्य जीवनामध्ये जगताना स्वतःसोबत काही अघटित घडत नाही तोपर्यंत तो काही करत नाही. अशा सुद्धा काही प्रसंग आलेले आहेत. केलं पाहिजे आणि विचारसरणीचा आणि तो परिपक्वतेचा भाग आहे. ज्याला विचारसरणी आहे, परिपक्वता आहे, पैसे कमवणे, पैसे आवश्यक आहेत हे खरं आहे, परंतु पैसे कमवल्यानंच सगळं काय होतं असं नाही. एवढ्या गोळ्या, मुठभर गोळ्या अनेक नेते मंत्री खातायत, तुम्हालाही माहिती आहे. मुठभर गोळ्या पुरत नाही, दिवसभर एवढे ते गोळ्या खातायत. अनेक व्याधींनी ग्रस्त आहेत आणि काही काही लोक काही नसूनही श्रीमंत आहेत. त्यामुळे आम्हाला असं म्हणणं नाही की तुम्ही तुळशीपत्र ठेवूनच सगळं करा, परंतु तुमचं सगळं बरं असताना एक प्रकारे तुम्ही नाही दिलं तर गव्हर्नमेंट टॅक्स रूपात तुमचं वसूल करणार आहे. तुम्ही किती चोरून चोरून चोरणार तरी आहे. त्यामुळे सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण अपेक्षा करू शकतो, कोणावरती फोर्स करू शकत नाही. आणि एक ना एक दिवस प्रत्येक जण ह्या मार्गाने करतोच, परंतु त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. फक्त तो कोणाला सांगत नाही, कारण तो त्याच्या पुढे एवढा निघून गेलेला असतो, एवढ्या परिस्थितीमधून त्यानं चटके खाल्लेले असतात, तो कोणाला सांगत बसत नाही, करतो. परंतु अनेक तरुणांनी हे केलं पाहिजे. आणि अजून एक माझा सल्ला म्हणता येईल किंवा विनंती म्हणता येईल की काही जण अतिप्रभावित सुद्धा होतात. बाळासाहेब ताकट करतायत, माझं वय वर्ष 18-24 वर्षे, मी पण घरचं काहीतरी विकून करू का काय, असं नाही. तुम्ही पायावर उभा राहिल्यानंतर, परिपूर्ण झाल्यानंतर 4 रुपये कोणाला देऊ शकत असाल तर करा, पण 4 रुपये देऊ शकत नसाल तर करू नका. आणि देऊ शकत असाल तरी करत नसाल तर तुम्ही आत्मचिंतन करण्याची गरज आहे, एवढं मला वाटतं.
बघा, काकांचं म्हणणं अत्यंत महत्वाचं आहे की जे काय करायचं असेल ते वेळेत करा. आपल्यापाशी आहे असलं तर नक्कीच करा, पण वेळेत करा. वेळ निघून गेल्यावर त्याचा काही उपयोग नाही. बालाजी देवस्थानाला आपल्या भागातील अनेक लोक जातात, परंतु बालाजी देवस्थानाचीच या ठिकाणी टीम 3 दिवस इथे येते. म्हणजे देवाचंच रूप या ठिकाणी 3 दिवस येणार आहे. म्हणजे किती हे महान कार्य असेल याचे थोडं गणित लावलेलं चांगलं राहील. ऐश्वर्या सुनील धोत्रे ह्या रांगोळी आर्टिस्ट आहेत आणि त्या या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे चरित्र जे आहे ते रांगोळीतून मांडणार आहेत. कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे ते आपल्याला यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. ताई, तुम्ही या सोहळ्यामध्ये येणाऱ्या जे काही भाविक आहेत त्यांच्यासाठी शिवचरित्र आपल्या रांगोळीतून मांडणार आहात, कशा पद्धतीने त्याचं नियोजन आहे?
आपल्या जसं की शिवजन्मोत्सवानिमित्त जे बाळूभाई ताकडचे एवढा प्रोग्राम, आपले 12 दिवसाचे कार्यक्रम जे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ते सादर करत आहे, त्यामध्येच एक HD group म्हणून माझी एक टीम आहे. त्या टीमतर्फे आम्ही शिवचरित्र पूर्ण प्रकारे आम्ही तिथे नियोजन करणार आहोत. तर त्यांच्या जन्मापासून तर त्यांनी काय काय कार्य केले, त्यांची शिकवण, त्यांचे सगळं म्हणजे जेवढं पण त्यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यापर्यंत, त्यांच्या समाधीपर्यंत आम्ही सगळं रांगोळीतून शिवचरित्र त्यांचं रेखाटणार आहोत. त्यासाठी आमची पूर्ण टीम काम करणार आहे.
किती दिवस तुम्ही हे करणार आहात? म्हणजे सुरुवात कोण किती तारखेला करणार आणि
8 तारखेला आम्ही सुरुवात करणार आहे, तर 14 तारखेपर्यंत आम्ही पूर्ण कंप्लीट करून देऊ.
तुमचे सर्व कलाकार हे तयार करणार आहेत. इथं आलेल्या भाविकांना काय संधी मिळणार आहे का त्याच्यामध्ये?
आपली टीम हा, नाही, आमची जी टीम आहे का ती 12 जणांची टीम आहे. ते टीम वर्क म्हणून आम्ही पूर्ण त्यांचे जीवनचरित्र आम्ही त्याच्यात रेखाटणार आहोत.
काय काय असेल त्या जीवनचरित्रामध्ये?
त्या जीवनचरित्रामध्ये त्यांचे जन्मापासूनच समजा जन्मोत्सवाचे त्यांचा जन्म झालेला, जिजामातांनी दिलेली जी शिकवण, त्यांनी केलेले कार्य, अफजल खानाचे बोट, शाहिस्ते खानाचा वध, नंतर त्यांना तुळजाभवानीने दिलेली तलवार, त्यांचे तुकाराम महाराजांचे आशीर्वाद, त्यांची भेट, त्याच्यानंतर ते घोड्यावर स्वार होताना पुन्हा त्याच्यानंतर त्यांचा राज्याभिषेक सोहळा, ते पूर्ण आम्ही रांगोळीच्या माध्यमातून ते पार पाडणार आहोत.
बघा, रांगोळीच्या माध्यमातून आपल्याला जर शिवचरित्र पाहायचं असेल तर आमच्या धोत्रेताईंचं रांगोळीचं या ठिकाणी जे काही प्रदर्शन असेल रोज पाहण्यासाठी, त्याचा लाभ नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना मिळणार आहे. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, माजलगाव.